नमस्कार सगळ्यांना, इथं मी बनवलेले आहेत गुलाबजामुन, उपवासाचे गुलाबजामुन. मस्त नवीन रेसिपी आहे. रताळ्यांपासून मी बनवलेले आहेत, स्वीट पोटॅटोपासून गुलाबजामुन बनवलेले आहेत. बघू शकता मस्त तयार झालेले आहेत. खायला पण खूप छान टेस्टी लागतात. खायला दिले कोणाला तर कोणाला समजणारही नाही आहे. रताळ्यांपासून बनवलेले आहेत, मस्त छान तयार होतात. बघू शकता मस्त तयार झालेले आहेत. इथं मी त्यासाठी घेतलेले आहेत रताळे, उकडून घेतलेले आहेत. स्वीट पोटॅटो जे आहेत ते उकडून घेतलेले आहेत. त्याचे साल आपण अशी काढून घ्यायची, छान व्यवस्थित दोन्ही साईडने कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने सगळ्या रताळ्यांची सालं जी आहेत ती मी काढून घेणार आहे आणि ते किसून घ्यायचे व्यवस्थित. सगळे रताळे जे आहेत त्यांचा खीस करून घ्यायचा. अशा पद्धतीने खिसून घ्यायचं. त्याच्यात आता आपल्याला मिल्क पावडर जे आहे ते मिक्स करायचे आहे. मिल्क पावडर घेतलेली आहे, एक वाटीला थोडीशी कमी मिल्क पावडर घेतलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. थोडीशी मी ठेवलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा विलायची पावडर टाकून मिश्रण एकजीव करणार आहोत. असा मिश्रणाचा गोळा तयार करून घ्यायचा. त्याच्यामध्ये आता आपल्याला राहिलेली मिल्क पावडर जी आहे ती पण मिक्स करायची. सगळे मिल्क पावडर घ्यायची आणि छान गोळा तयार करून घ्यायचा. गरज वाटल्यासच मिल्क पावडर परत ॲड करायची. त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचं, 1 चमचा तूप टाकायचं आणि छान गोळा बनवून घ्यायचा. बघू शकता मी अशा पद्धतीने गोळा तयार करून घेतलेला आहे. तो आता आपण साईडला एका डिशमध्ये ठेवूया. अशा पद्धतीने छान गोळा तयार होतो. आता आपण हे गोळा जो आहे तो ठेवूया. तोपर्यंत आपण इकडं पाकाची तयारी करूया. इथं मी पॅन गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 वाटी साखर टाकलेली आहे.
साखर टाकलेली आहे, विलायची टाकलेली आहे 2-4 फोडून. आता पाक तयार होऊन देऊया आपण. तोपर्यंत इकडं आपण गुलाबजाम बनवून घेऊया. हाताला जरा तूप लावायचं आणि व्यवस्थित गुलाबजाम सगळे तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने मी सगळे गुलाबजाम तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने सगळे गुलाबजाम तयार करायचे. हाताला चिकटते असं वाटल्यास तुम्ही तूप लावून तयार करू शकता. इथं मी सगळे गुलाबजामुन बनवून घेतलेले आहेत. आता आपला पाकसुद्धा बघूयात रेडी झालेला आहे. पाक देखील तयार झालेला आहे. आता आपण तो साईडला काढून घेऊया आणि गुलाबजाम जे आहेत ते आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. पाक रेडी झालेला आहे. गॅस बंद करून आपण साईडला आता गुलाबजाम तेल कढई घेतलेली आहे, तेल गरम करून घ्यायचे. शेंगदाणा तेल वापरायचे किंवा डालडाही वापरू शकता किंवा तूपही वापरू शकता. इथं मी तेल गरम झालं की आपल्याला गुलाबजामुन जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे. आपण चेक करूया तेल गरम झालं आहे की नाही. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये गुलाबजाम एक एक सोडूयात आणि छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने किंवा उन्हातल्याच्या साहाय्याने उलटसुलट करत राहायचं, म्हणजे खाली चिकटणार नाहीत. मस्त चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. बघू शकता कसा कलर चेंज होत आलेला आहे. आपले गुलाबजामुन जे आहेत ते फ्राय होत आलेले आहेत. बघू शकता तयार झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. मस्त फ्राय झालेले आहेत. काढून घ्यायचं प्लेटमध्ये. अशाच पद्धतीने आपण दुसरे गुलाबजामुन देखील सगळे गुलाबजाम असेच फ्राय करून घेणार आहोत. छान मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. बघू शकता इथं फ्राय झालेले आहेत. आपण ते सुद्धा काढून घेऊया.
इथं आपण आपले गुलाबजाम फ्राय करून झालेले आहेत. इथं आपण काटे चमचा घ्यायचा आणि त्याच्याने गुलाबजामला जरा होल करायचे, म्हणजे पाक जो आहे तो आतपर्यंत चांगला मुरतो. बघू शकता इथं आतून देखील शिजलेले आहेत. अशा पद्धतीने गुलाबजामला आपण काटे चमच्याने होल करून घेणार आहोत आणि सगळे पाकामध्ये टाकणार आहोत. आपले रेडी आहेत उपवासाचे गुलाबजामुन. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त नवीन रेसिपी आहे उपवासासाठी छान आणि रताळे हे पौष्टिक असतं. नक्की रेसिपी आवडल्यास ट्राय करा आणि कमेंट करा.